फडणवीस कोणाला देणार पद? अमित शहा पाहणार सर्वांचं रेकॉर्ड, जनतेतून निवडून येणाऱ्यालाच भेटणार पद. नमस्कार मित्रांनो, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवरती आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये रस्सीखेच चालू आहे. बीडकडे कोणतं मंत्रिपद येणार आणि बीड जिल्ह्यामध्ये कोणतं मंत्रिपद येणार याच्यावरून आता रस्सीफेक चालू आहे. तर अमित शहा देखील सर्वांचं रेकॉर्ड पाहून मंत्रिपद देण्याची शक्यता आहे, असं काही न्यूज चॅनलवाल्यांनी आणि न्यूज वर्तमानपत्रामध्ये पाहायला मिळत आहे. अमित शहा सर्वांचं रेकॉर्ड पाहणार आणि मंत्रिपद देणार. कोणी मोठे किती काम केले आहेत, कोणत्या मतदारसंघामध्ये कोणाचा प्रभाव आहे, नेता किती जुना आहे, याच्यावरती सर्व मंत्रीपद भेटणार अशी चर्चा देखील सुरू आहे. नुकताच शपथविधी पार पडला. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदासाठी शपथ घेतली. तर बाकीचे चेहरे नाराज असल्याची शक्यता आहे. पंकजा मुंडेंचं यांचं देखील कॅबिनेट मंत्रिपदासाठी नाव होतं, पण एकीकडे सुरेश धस यांनी वारंवार पंकजा मुंडेंवरती आरोप केले होते, मला पाडण्याचा त्यांचा प्लॅन होता आणि भाजपाचे 2 ते 3 उमेदवार त्यांना पाडायचे होते, असं सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंचं राजकीय वर्तुळ खराब केलं होतं. आता हेच खराब झालेलं पंकजा मुंडेंचं राजकीय वर्तुळ पाहता देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा पुन्हा पंकजा मुंडे यांचं मंत्रिपदासाठी पुनर्वसन करतील का? आता सर्वांचीच नजर मात्र बीडकडे लागली होती आणि बीडमध्ये मंत्रिपद येणार तर कोणाला येणार? सुरेश धस हे देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी जवळचे मानले जातात, तर पुन्हा पंकजा मुंडेंना मोठा झटका बसेल की अपयश येईल असा जनतेचा सवाल आहे. तुम्हाला काय वाटते, पंकजा मुंडेंचं पुन्हा मंत्रिपदासाठी पुनर्वसन होईल का? कमेंट करून आम्हाला सांगायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ आमच्या चॅनलवरती पाहायला मिळतील.